गडमुडशिंगी येथील गोकुळ दूध संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यातील मोलॅसिस टाकीची साफसफाई करत असताना उष्णतामुळे निर्माण झालेल्या विषारी वायू व ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे चौघे कामगार गुदमरून बेशुद्ध पडले. त्यांच्या मदतीसाठी धावलेला माथाडी कामगारही बेशुद्ध झाला. जखमींना सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. संजय कांबळे ह्या कामगारांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, तर जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पशुखाद्य कारखान्यामधील मोलॅसिस टाकीच्या सफाईसाठी राजेश, संभाजी, दीपक, संजय कांबळे गेले होते, परंतु उष्णतेमुळे मोलॅसिसचं विषारी वायूमध्ये रूपांतर झाले. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा श्वास गुदमरून ते बेशुद्ध पडले. घटनास्थळी असणारे माथाडी कामगार रवी मोकरे यांनी इतर कर्मचाऱ्यांना वाचवण्यासाठी टाकीमध्ये प्रवेश केला, परंतु मेकरी हे सुद्धा बेशुद्ध झाले. दरम्यान इतर कर्मचाऱ्यांचे सगळ्यांना बाहेर काढून रुग्णालयात दाखल केली, पण कांबळे यांचा मृत्यू झाला. वरील प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करीत आहेत. अशा आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.